ना आमदार ना खासदार, जनसेवेचा निर्धार हा भाऊनी घेतलेला आहे आणि तो वसा कायम घेणार आणि कायम शेवटपर्यंत याचा पल्ला लावणार आम्ही, म्हणजे पूर्ण करणार.
भारतीय जनता पक्ष आणि शिवाजीराव पाटील युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य नोकरी महोत्सव व उद्योजकता महामेळावा चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील सुशिक्षित व होतकरू युवा युवतींसाठी नोकरी आपल्या दारी संकल्पनेतून नोकरीची सुवर्णसंधी मिळवून देण्यासाठी 75पेक्षा अधिक कंपन्या, हजारो नोकऱ्या आज रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी चंदगड शहरातील मातोंडकर महाविद्यालयामध्ये आयोजित केले होते. या रोजगार मेळाव्याने अनेक बेरोजगारांना रोजगाराची संधी मिळाल्या. याचे कौतुक आज तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात केले जात आहे. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला त्या Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत चंदगड येथील मातोंडकर महाविद्यालयामध्ये. ना भूतो ना भविष्य असा रोजगार मेळावा भाजप नेते शिवाजीराव पाटील यांच्यामार्फत इथे ठेवण्यात आलेला आहे. सकाळपासून हजारो युवक व युवती रोजगार मेळाव्यासाठी इथे उपस्थित होते. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत शांताराम पाटील साहेब आहेत. नमस्कार सर, शिवाजीराव पाटील साहेबांनी हे जे एवढे भव्य असे आयोजन केलेलं आहे, ह्या रोजगार मेळाव्याच्या आयोजनाबद्दल काय सांगाल?
पहिले त्यांना शिवाजी पाटलांना मी धन्यवाद देतो, कारण आमच्या चंदगड तालुक्यामध्ये खूप काही वर्षापूर्वी म्हणजे 79 साली दौलत शुगर फॅक्टरी काढली. दौलत शुगर फॅक्टरीमध्ये 350 पोरं लागणार होती, तिथे 2250 लोकं भरून ती दौलत शुगर 8 वर्षात बंद पडली. कारखाना बंद पडल्यामुळे सगळ्याच कामगारांचे किंवा रोजंदारच्या लोकांचं खूप हाल झाले. ज्यांनी कुटुंब करून इथं दौलतवर राहिले होते त्यांच्यासाठी अतोनात हाल झाले. त्यानंतर इथं कुणीही उद्योग काढायचा किंवा कुठला रोजगार मिळावा किंवा मुलांच्या असं हातामध्ये काम मिळावं असं कुणीही काम केलेलं नाही. मी पहिलं शिवाजी पाटलांना धन्यवाद का देतो, तर त्यांनी या 4 वर्षात बरंचसं असं भरीव काम त्यांनी करत आहेत आणि आज रोजगार मेळावा घेऊन तालुक्यातल्या युवक युवतींना त्यांच्या हातात काम देण्यासाठी जे प्रयत्न केलेत आणि आज बऱ्याच म्हणजे जवळजवळ मला वाटतं 1900 ते 2000 लोकांची आज नोंदणी झालेली आहे. तर कमीत कमी आज म्हणजे इंटरव्ह्यू झाल्यानंतर किती त्यांना ऑर्डर देता येईल ते आज 5-6 वाजेपर्यंत क्लिअर होईल. तर म्हणून भाऊंना मी परत एकदा धन्यवाद देतो आणि असा रोजगार मेळावा भरून लोकांच्या मुलांच्या हातात काम दिला. आज युवक हा सगळ्यात श्रेष्ठ आहे, युवकांच्या हातात सगळं आहे, युवकांच्या हातात मतदान आहे, युवकांच्या हातात आणि काय काम करण्याची शक्ती आहे. तर आता सगळं सोडून आता आपण युवकांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे, एवढंच मला वाटतं.
महाविद्यालयाच्या पटांगणात आज भाजप नेते शिवाजीराव पाटील यांनी चंदगड विधानसभेमधील युवक युवतींसाठी भव्य असा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. एकूण तब्बल 75हून अधिक कंपन्यांनी येथे सहभाग नोंदवलेला आहे. तसेच हजारोहून जास्त नोकऱ्या आज ह्या निमित्ताने, रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने देण्यात येणार आहेत. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ साहेब आहेत. बल्लाळ साहेब, नमस्कार. काय सांगाल ह्या भव्य अशा रोजगार शिबिराबद्दल?
नमस्कार. पहिला रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून भाऊनी जो ह्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना जो एक प्लॅटफॉर्म तयार करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे भाजपच्या वतीनं धन्यवाद मानतो. खऱ्या अर्थानं म्हटला तर विकास कामं फक्त रस्त्यानं किंवा गटरं बांधून किंवा किरकोळ कामं करून होत नाहीत, तर प्रत्येक घरामधील चूल कशी पेटेल, प्रत्येकाच्या शिक्षणाला नोकरीचं स्वरूप कसं लागेल, याच्यावरच आपलं हे आर्थिक स्थैर्य पण अवलंबून असते. खऱ्या अर्थानं तुम्हाला अनेकदा सांगतो की असा हा भव्य दिव्य मेळावा आणि मला वाटते 75पेक्षा जास्त कंपन्या आहेत, 1800पेक्षा जास्त मुलामुलींचं रजिस्ट्रेशन झालं आहे. आज दुपारपर्यंत मला वाटतं 3000 मुलं मुली आपल्या इंटरव्ह्यू देतील. असा हा मेळावा मला वाटते आपल्या जिल्ह्यामध्ये कधीही झाला नाही. ह्यासाठी आदरणीय शिवाजी भाऊंचे, आदरणीय भरमूअण्णांचे मी आभार मानतो आणि या विद्यार्थ्यांना हे एकाच ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल पुनश्च ह्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातूनही त्यांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो.
ते शिवाजीराव पाटील यांनी भव्य असा रोजगार मेळावा इथे आयोजित केलेला आहे. जवळपास हजारोहून जास्त युवक युवती ह्या रोजगार मेळाव्यासाठी सकाळपासून इथे उपस्थित आहेत. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत भाजप जिल्हा उपाध्यक्ष सुधीर कुंभार सर आपल्यासोबत आहेत. कुंभार सर, काय सांगाल, भव्य असे शिवाजीराव पाटील यांनी हे शिबिर आयोजन केलेले आहे. भव्य असे शिबिर ज्याच्यात 75हून जास्त कंपन्यांनी सहभाग घेतलेला आहे. काय सांगाल या शिबिराबद्दल?
आज या शिबिराबद्दल सांगताना मला खरंच आनंद होतो आहे. तसा चंदगड विधानसभा मतदारसंघ ग्रामीण भागातील मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याकरिता माननीय भरमूअण्णा पाटील साहेबांनी इरिगेशनच्या माध्यमातून विकास केला होता आणि त्यानंतर विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी लक्षात घेता आज चंदगड विधानसभेचे प्रमुख माननीय शिवाजीभाऊ पाटील यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्या आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध केला आहे चंदगडमध्ये आणि इतर भागातून सगळ्या कंपन्या आलेत, बेळगावच्या कंपन्या आहेत, पुण्यातून कंपन्या आलेत, यांच्या प्रयत्नांना नक्की यश मिळणार, त्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. त्याचबरोबर आज या चंदगड भागातल्या विद्यार्थ्यांना क्षमता असताना देखील आम्हाला कुठंही आम्ही इंटरव्ह्यू देऊ शकत नाही अशी एक खंत होती. आज शिवाजीभाऊ पाटील साहेबांनी सर्व कंपन्यांना इथं माडखोलकर विद्यालयामध्ये एकत्र आणलं आहे आणि आज आपण बघितलं आहे, हजारोंच्या संख्येनं आज विद्यार्थी उपस्थित आहेत. नक्कीच शिवाजीभाऊ पाटलांनी एक अनोखा संदेश हा चंदगड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना दिलेला आहे आणि चंदगड विधानसभेतील नागरिक हे कदापि विसरणार नाहीत. आपल्या मुलाबाळांचा प्रश्न 100% शिवाजीभाऊ पाटील मार्गी लावणार. एखादा नेता कसा असावा, सर्वांगीण विकास, आपल्याकडे पद नाही, आमदार नाही आहेत, तरी पण भागाचा सर्वांगीण विकास कसा करायचा हे यांनी आज दाखवून दिलेलं आहे. एवढंच मी बोलतो.
तर आज इथे एवढे भव्य असे रोजगार मेळावा असा शिवाजीराव पाटील साहेबांनी आयोजित केलेला आहे. काय सांगाल या शिबिराबद्दल?
प्रथमतः ज्यांनी शिबिर रोजगार मेळावा भरवला त्या रोजगार मेळाव्याचे प्रथमतः शिवाजीराव पाटलांचे आम्ही चंदगडवासियांच्या वतीनं प्रथमतः आम्ही त्यांचे आभार मानतो.
सर्वांना नम्र विनंती आहे, ज्यांनी बॅनर बघितलेला नाही आहे, कंपनीची संपूर्ण डिटेल्स दिलेली आहे संपूर्ण, आपण एक फोटो काढून घ्यायचा आहे सर्व.
आज रोजगार मेळावा भरवणं काळाची गरज होती. आपल्या तालुक्यामध्ये चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज ह्या तीन तालुक्यामध्ये जर बघितलं तर लाखो विद्यार्थी आज BA BCom येऊन डिग्री हातामध्ये घेऊन विविध क्षेत्रातल्या डिग्र्या घेऊन आज या ठिकाणी बेकारी या ठिकाणी फिरत आहेत आणि मग त्याच्यातून अनेक नोकरी नाही आणि म्हणून मुलं व्यसनाधीन या ठिकाणी बनत आहेत. आणि म्हणून ह्याचा पुरेपूर विचार शिवाजी पाटलांनी केला आणि मग लोकांच्या त्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि काम जर मिळालं तरच या ठिकाणी त्यांची या ठिकाणी घरातली चूल पेटू शकेल आणि मग या ठिकाणी व्यसनापासून कदाचित ती मुलं या ठिकाणी दूर जाऊ शकतील. आणि म्हणून शिवाजीराव पाटलांनी जवळजवळ या महाराष्ट्रातल्या जवळजवळ 75च्या वर या ठिकाणी कंपन्या इथे चंदगडमध्ये या ठिकाणी बोलवल्या आणि या कंपन्यांच्यामध्ये आज विद्यार्थी बहुसंख्येनं संपूर्ण कॉलेजचा परिसर या ठिकाणी विद्यार्थ्यांच्यामुळे आणि नोकरीला ज्यांना जी गरज आहे असे विद्यार्थी या ठिकाणी पूर्ण कॉलेज या ठिकाणी भरून गेलेलं आहे आणि जवळजवळ 3000 विद्यार्थी या ठिकाणी आज विविध कंपन्यांच्या इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून अशाच प्रकारचं पुढेसुद्धा फक्त मेळावे घेऊन किंवा हे करून आपणाला या ठिकाणी विद्यार्थ्यांना सगळ्या विद्यार्थ्यांना नोकऱ्या देता येणार नाहीत. आणि म्हणून भाऊंना एक विनंती करतो की फडणवीस साहेब या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहेत, शिंदे साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, ह्या सर्वांच्या सहकार्यातून जेणेकरून चंदगड तालुक्यामध्ये एक मोठा रोजगार, मोठ्या कंपन्या या ठिकाणी 1, 2, 3 कंपन्या आणाव्यात आणि चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील मुलांना आणि मुलींना या ठिकाणी नोकऱ्या देण्याचं कार्य या ठिकाणी भाऊनी करावं. आणि हे जर केलं तर या ठिकाणी भाऊंना ही तरुण पिढी नक्कीच या ठिकाणी वर उचलून धरेल आणि त्यांचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी भाऊनी जे स्वप्न आहे ते स्वप्न त्यांचं साकार झालं असं आम्हाला पाहायला मिळेल. एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.